गाडी आर्मीची गाडी आणि कॉम्प्युटर मशीन मी घेतो बाहेर आणि JCB घेतो आणि ट्रॉलीत माती भरतो आणि मग ते भरून झालं का नाही मी तिकडं ओततो आणि मग नंतर मग ती माती ह्याच्यात घालतो आणि मग हे फिरवताना ह्याच्यात माती येते. मग मी असं परत ते झाल्या मी मग घरात जातो, परत हातपाय धुवून धुतो, अभ्यास करतो. गाडी आहे, मी बाहेर जाताना खेळ.
गाडी कशी फिरवतोस सांग बरं. गाडी कशी फिरवतोस दाखव. सगळ्या घरात गाडी फिरवतोयस? बर, आई ओरडते का नाही? नाही.
ही माझी गाडी आहे, मी कुठे जाऊन फिरवतो. गाडीवर आहे, मी बाळाला खेळतो.
काय काय खेळतोयस? बर, सगळ्यात जवळचा मित्र कोण आहे? जिगरी मित्र? साकेत जवळचा मित्र आहे काय? खाऊ देते म्हणून? Bat ball.
माझी खेळणे आहे, मी खेळण्याने खेळतोय.
कसा कसा खेळतोय सांग.
गाडी ती तिला अशी तिला जाते, तिथे थांबते आणि तिथे देवापाशी पाया पडायला जाते.
बर.
नंतर गाडी त्याच्या घरला जाते.
कुठं जाते?
घरला ते.
बर, आणि
ही माझी पिलटी, चमचे, कप,
कपातनं काय करताय?
चहा.
चहा पितेस तू? होय, लय पितेस ना चहा?
नाही.
मग?
चहा पित नाही मी.
मग काय पितेस? दूध पितेस होय. किती कप पितेस?
मी गाडीने खेळतो. मी गाडीने खेळतो.
कसा कसा खेळतो सांग. बर, आणि बर, ती गाडी कुठली आहे बघ. दोन चाक गाडी आहे होय? पेट्रोल लागतंय का गाडीला त्या? आ, पेट्रोल कुठे घालतोस मग? पेट्रोल पंप कुठं आहे? इथं आहे होय. आणि शाळेत पेट्रोल पंप कसा काय रे तो? आ?
नमस्कार, ही माझी खेळणी आहे. मी खेळण्याने खेळतो.
काय काय खेळणे नाव सांग मला.
पिलट्या आहे, परत डबा आहे, लोटके आहे, तवा आहे, परत गॅस आहे, कप आहे, टीव्ही आहे, भांडा आहे, घरच्या पिलट्या, कप.
काय काय खेळ खेळतेस त्याच्याकडनं? कसा कसा खेळ खेळते सांग बरं.
खेळ अभ्यास करून, वाचन करून खेळतो.
बरं, काय खेळतेस वाचन करून मग? होय, तुझ्या मैत्रिणी कोण कोण आहेत मग?
जयंती.
जयंती मैत्रीण आहे वय? सेजल पण मैत्रीण आहे वय? बरं, आणि ते एकत्र येऊन खेळतायसा? मग आई ओरडते का नाही खेळताना? नाही ओरडत. खेळा म्हणते, भरपूर खेळा.
खेळतो या, मग ओरडत नाही.
नाही काय? शौमिका, तू सांग.
अभ्यास करतो मग.
मोठ्या आवाजात सांग.
अभ्यास झाला खेळतो.
काय काय नाव सांग.
बॅट आणि बॉल आणि एक रिंग. डावं सांग. टॉकी, झोपाळा, टेबल, कपाट, टॉकी.
टॉकी कशाची आहे का ते?
टॉकी.
होय, तेलाची टॉकी आहे व्हय? त्याला आता खजाना आला वाटतं घरात व्हय?
आणि कप.
बर.
खेळणी.
कोण कोण खेळताय खेळण्याने?
सेजल.
होय, नुसतं खेळायचं, अभ्यास करायचा नाही, काय नाही?
अभ्यास.
बर.
लायटर.
हां.
गॅस.
कशी कशी खेळते सांग बरं मला.
त्यात भात शिजवत टाकतोय. भात शिजवत झाल्यावर आणि आकड्यानं काढतोय झाला आमटी करतोय. मग आमटी झाल्यावर सुक्कं करतोय.
होय, कोणाला जेवायला घातलीस का कधी? आई जेवण करत नाही ना?
करती.
हा?
करती.
करते. बर, ठीक आहे. आणि ही कोण आहे तुझ्यासोबत आहे? हिचं नाव काय?
माझी बहीण अनु.
अनु होय? रडते की नाही सारखी सारखी?
मला.
हां, सेजल मला काय काय सांग.
नमस्कार, माझे नाव आहे सेजल. खेळण्याने खेळतो.
इथून सांग, इथून सांग.
हे माझं कपाट आहे. हे माझं फ्रीज आहे. हे माझी भांडी आहे. आणि चमचा, कप, कपाट.